जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज आपण या उसळीपासून एक वेगळीच रेसिपी बनवायची आहे. तर ती काय बनवायची आहे चला बघू. मी अशीच नेहमीप्रमाणे उसळ करून घेतलेली आहे आणि या उसळीमध्ये तुम्ही टोमॅटो सॉस किंवा कोथिंबीर पण अजून मिक्स केली तर उत्तम लागते किंवा पनीर टाकलं तरी पण आणखीन छान लागतं. तर आपण अशी चपाती पूर्ण अशी मोठी लाटून घेतलेली आहे आणि या चपातीवर आपल्याला अर्धा भागापर्यंत ही उसळ पसरवून घ्यायची आहे. तर मी यामध्ये दुसरं काही टाकलेलं नाही, फक्त उसळच आहे. पण तुम्ही पनीर किसून टाकू शकता, चीज टाकू शकता किंवा टोमॅटो सॉस यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आणि यावरती मी आता थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली स्प्रिंकल करणार आहे आणि नंतर ना मग हे अर्धा भाग आपल्याला याच्यावर असं दुमडून घ्यायचा आहे आणि याला चिटकवून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने याचा अर्धा भाग हातावर घेतलेला आहे आणि असा हा अलगद असा टाकलेला आहे आणि याला चिटकवून घेतलेला आहे. अजिबात आपला हा पराठा फुटणार नाही, एकदम टेस्टी होणार आहे. ह्याची स्वतःची चव इतकी टेस्टी असणार आहे, याला भाजीची दुसऱ्या गरजच नाही. आपण यामध्ये हे मटेरियल भरलेलं अजिबात निसटणार नाही, फुटणार नाही, इतकं टेस्टी हा पराठा होतो आणि उत्तम. तर हा मी तुपात भाजून घेणार आहे. मी तूप सोडलेलं आहे आणि यावरती मी हा मोठा पराठा आपल्याला टाकून घेतलेला आहे. तुम्हाला याची साईज बारीक मोठी करायची असेल तर करून घेऊ शकता, पण मी अशीच टाकून घेतलेला आहे. आणि हा भरपूर असं तूप लावून याला भाजून घ्यायचं आहे आणि मुले हे खूप आनंदानं खातात, अजिबातच शिल्लक ठेवत नाहीत आणि खूप आवडीनं खातात. तर मी ह्याला छान असं तुपात खरपूस भाजून घेणार आहे. एकदम टेस्टी लागता हा पराठा. तुम्ही टोमॅटो सॉस किंवा इतर चटण्यांबरोबर खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी याला भरपूर तूप लावून घेतलेलं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच युनिक रेसिपी तुम्हाला मिळत राहतील. आणि रेसिपी आवडली असल्यास तर लाईक करून एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला असं बघू शकता तुम्ही पराठा एकदम खरपूस भाजून झालेला आहे आणि हा पराठा आपल्याला या कैरीसोबत, ही कैरीची रेसिपी मागेच तुम्हाला अपलोड करून दाखवलेली आहे. आणि ठेचा आणि टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता, खाऊ शकता. तर हा पराठा अगदी उत्तमातला उत्तम लागणार आहे. तुम्हाला इतरही कैरीच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. Thank you पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल.